हाय हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन शॉर्टमध्ये. तर आज मी काय काय करते चला बघूया. लाडू खाऊन झाले, मस्त काळे मनुके खाऊन झाले. दादाने इथे नारळ घेऊन आलाय, मस्त नारळ पाणी पिते आता. कपमध्ये नारळ पाणी काढून घेतले आणि मला खूप उत्साह आहे त्याच्यामधली मलाई काढण्यामध्ये. तर मी आता त्याच्यामध्ये मलाई आहे की नाही बघते. दादाचा टिफिन पण इथे रेडी आहे आणि मी आता मलाई काढण्याची सुरुवात करते. मी साईडने थोडंसं कट करून घेतलंय त्याला, म्हणजे होल थोडं मोठं होईल. आणि मस्त अशी मलाई त्याच्यातून मी बाहेर काढलेली आहे बघा. आणि भाजी आता झाली संध्याकाळची वेळ, भाजी आणली, भाजी निवडून झाली, थोडं किराणा सामान आणलंय, मशरूम मस्त सोलून वगैरे ठेवलेत मी बाजूला. आणि आता आलोय चेअर बघायला. मस्तपैकी चेअर बघितली आणि त्याच्यावरती बसून पण बघितले. बसण्याचा पण आनंद घेतल्याशिवाय कळणार नाही कम्फर्टेबल कशी आहे. आणि मीही त्याच्यावरती बसून बघितलंय आणि फायनल जी चेअर घ्यायची ती घेतली. असा होता माझा आजचा दिवस. Thank you.